हॅलो हॅलो, आवाज आहे ना काय? अरे इथं आलतो रमेश झोपडीपाशी. कुठे ये ना. हं? किती टाईम लागेल? ये लवकर मग. हां, कोण आहे तर? हा, ये लवकर मग. ठेवू का? बाय.
आले रे, काय अडचणीत बसलास रे, जरा जागा बी तुला भेटली नाही का तुला?
अडचणीत काय असं? अरे म्हणलं तिकडं कोणी बस बघन म्हणून इकडं आलतो.
हो का? अरे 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 पडशील रे, हळूच दे हात. लागलं का?
नाही नाही, बसतो ना खाली, बस खाली. अयो, एवढा टाइम कसं काय लागला?
ऐ, गेले ग बाय खाली.
नाही म्हण बस मिशीन डोकं फोडून. उशीर असतात काय
अरे घरी ते आलते हम्म, बसले त्यांचं जेवण तर बसले होते.
असं आहे. आता गेले का? गेले काय?
हो गेले आता दुकानावर, दुकानावर गेले.
कुठे गेले? दुकानात गेले ते.
हम्म.
तेच म्हणलं लय उशीर केला, म्हणलं कसं काय ना काय मग भेटायचं नाही म्हणलं. हां,
नाही रे, ते दुकानावर गे जाऊस तर ये येणं नाही ना, म्हणून म्हणलं आपलं थोडा उशीर लागला.
असं आहे. हम्म.
लय दिवसांनी आठवण केली, कसं काय रे?
लय दिवसांनी काय तर तुला फोन लावला, तो फोन नाही उचलला, काही नाही. मग काय फोन तो ब्लॅक ब्लॅक लिस्टात टाकलं मला.
कशाला बाबा तुला फोन लावायला लागला लगे तू मग घरी मला मार खावाला. मग मार खाऊ का मी घरी तिकडं?
हां, मार काय तुला तर म्हणलं चल पळून याय ना.
हा म्हणजे आता लग्न करून आता परत काय संग पळून येऊ का?
हा, किती जीव आहे माझा तुझ्या.
नाही रे, माझा नवरा माझा लय जीव लावतो.
हां हा, नवरा जीव लावतो.
मग आता जाऊन दे, तूच दुसरं लग्न कर.
मला तर बायको भेटा नाही म्हणून म्हणलं.
काय नाही रे, भेटत असतं चांगली एखादी पोरगी बघून कर की.
हां, मग जीव सोडून दुसरं कसं हे करताय?
काय नसतंय होत, कर. तुला आलतं की रे मागं पोरी बघायला?
मी नाही म्हणलो.
कमून रे, कमून नाही?
काय चाललंय?
काय नाही बरं आहे.
बरोबर.
तुझंच काय चाललंय सांग की.
माझं काय नाही, माझं बरं आहे.
लयच खराब झालास रे तू.
हां, जेवायला देत नाही कोणी काय? तुला तर म्हणलं कर लग्न लग्न केलं नाही. हां
आता तुला लग्न करायच्या आधी चल म्हणलंस तर नको म्हणला, माय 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 बाप ये.
हां,
आता मी केल्यावर तुला उल्हास आला का?
मग आता तुला काय होतं यायला आता? हां, तर माझं शिक्षण राहिलं होतं म्हणून मी नव्हतं केलं.
आता काय होतंय, मी नवऱ्याला सोडून येऊ का?
हां, तर हां,
मग आता मला नवरा झाला, नवरा आहे, येतोय राहतोय.
नवऱ्यात असं काय पाहिलं एवढं ते मला विसरलीस.
नाही रे बाबा, माझा नवरा आहे रे, सगळ्यात चांगला आहे, जीव लावतो रे.
हा, लय जीव लावतो आणि आम्ही नव्हता जीव लावला, आम्ही आतापर्यंत यासाठी राहिलो.
हम्म. लावला होता रे, तू बी लावला होता रे, लई जीव लावला होता, पण तुला चल म्हणलं तेव्हा तू नाही आला, मग काय करू?
हां, मग कायच मग तुला मी सांगत होता दोन वर्ष थांबतो, थांबली नाहीस. हां हा, मग तुला तर म्हणलं चल पळून, तर आली नाही.
मग दोन वर्ष आमच्या घरचे नव्हते ना थांबून देत.
अरे नाराया तोंडाच्या, तुला तर चल म्हणलं होतंस, तुझा आला नाहीस.
हा मग तुला सांगत होतो ना माझं थांब, शिक्षण झालं होतं तो.
तो शिक्षणाला लावायची ना काडी, मग तवर मग इकडं वाजला की बँड.
हा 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 ते जीव हाय राव आपला तो या. हा मग मग काय होतं कवर आपण असं लपू लपून बोलायचं.
मग हाय की रे, मी नाही म्हणलं खरी तुला संदीप, पण मी तुला म्हणलं होतं ना रे जायचं म्हणून, पण तूच नाही म्हणला. तू म्हणला मला शिकायचं, हे करायचंय, ते करायचंय.
आ कसं कवर. हां
मग आता मग तवर आमच्या घरचे दम नव्हते काढीत ना. मग मला पाहुणे आले बघायला, दिलं लग्न लावून.
मग पप्पाला म्हणायचं दोन वर्ष थांबा.
नव्हते ना थांबत.
हा थांबत नाही, तुलाच लग्नाची हवस होती, जीव नव्हता का माझ्यात आहे ना?
लय जीव आता, पण तुला येऊ वाटत होतं का?
मग मग काय झालं
तुला निघू वाटत होतं का?
मग तुला था, था दोन वर्ष थांबत नव्हता आणि नुसतं बघतच बसायचं का?
तुला चल म्हणलं तर नाही म्हणला मग. अरे लय दिवस झाले रे तुला बघितलंच नाही, आठवण येते रे तुझी जुनी आठवण आपल्या.
काय लय दिवस झालं. हा
पहिलं आपण शेतात जात होतो, ते पाण्यात बसत होतो ते.
हम्म हम्म आता शिका आठवण यायला लागली तुला आहे ना?
मग काय करू
हम्म आम्ही मेलो इकडं पार. हम्म
मग आता दिलं घरच्यांनी लावून. तुला तर म्हणलं चल, तर तू आला नाहीस.
नुसतं घरच्याचे सांगितलं दिलं लावून दिलं लावून सारखं तेवढंच.
मग
मग जायचं का आता? हां
आता नाही रे, आता माझा नवरा चांगला आहे, जीव लावतो मला,
हां किती जीव लावतो.
लय जीव लावतो रे.
हां जीव लावला नुसतं खाऊ पिऊ घालतो काय ना, झाली जाडजूड. हां मग
नाही रे, जीव लावतो मला, खाऊ पिऊ बी घालतो आणि जीव बी लावतो.
हां काही काम नसेल आहे ना?
नाही आता काम काही नसते घरी, नुसतं घर
हां मग फोन करायला का होतं एखादबार? हां
फोन करायला लावते मी.
हां
तू माझा माझा नंबर बॅकलिस्ट मध्ये टाकला,
मी टाकला तो टाकला बघ नाही.
तू टाकला बघ जरा मोबाईल मध्ये माझ्या, बघ बरं, बघ तो टाकला होता.
हां अरे माझा नंबर हे ना, मी काय म्हणतो हे नंबरच नाही माझा, हरलेला माझा नंबर आहे तो.
काही बी नको करू रे. आता मग मला माहिती आहे का तो हा कोणचा हरवलेला आहे, तोच दिलता मला तो नंबर.
मग माझा मी तुला सांगितलं होतं दुसरा नंबर पाहतीन.
नाव तर सांगितलं होतं मला, तो सांगितलंच नाही.
हा तुला मग घ्यायचं ना त्या.
मग तू माझा एक नंबर तो, तुझा एक नंबर तो माझ्या नवऱ्याच्या हातात नाही का गेला? मग तो तो बदलिलाच ना.
मग मी सिम कार्ड तेव्हाच नव्हतं हे केलं, सिम कार्ड बदलिलं. तुला म्हणलं होतं रम्याकडून नंबर घे, घेतला नाही तो. हां
नाही तो रामे बी टारगळ्या डोक्याचं ते नव्हतं हुकलेलं पोरग,
मग घ्यायचं नाही एखादबार त्याकडून, त्याला काय होतं मागायचं, देत नाही तो.
ते लय हुकलेलं होतं, ते बोलत नव्हतं नीट.
हां का भांडणं केले का त्याला काय म्हणले असेल तू?
मी कशाला काय म्हणू त्याला.
मग
बरं जाऊन दे, काय चाललंय रे?
काय आता आठवण पार आता रात्रभर तर बघतोय फोटो मोबाईलमध्ये.
आठवण येत असेल तुला आता लय आहे ना? नुसतं फोटो बघूनच आता काय होणार?
मग आता दुसरं काय काय रात्रभर स्वप्न सगळं येते माझ्या तर. हां एक दिवशी मी किती गटा टाकला, मला वाटतं तू जवळच आली.
हो का बाई, एवढी आठवण येते का रे तुला?
हां मग आपण ते भेटलेली मग मग
जाऊन दे रे आता, जाऊन दे, काय करू मग?
काय आता जाऊन दे, जाऊन देऊन कसं जमन, आपण भेटलेलो ते कधी विसरतच का मग?
मग आता काय करू?
काय करू मग चालायचं.
चालायचं नवऱ्याचा मार खाऊ.
नवऱ्याला काय करणार आपण गेलो बाहेर जाऊ ना.
नाही रे, त्यांना माहित होईल ना मग, त्यांना माहित झालं.
हम्म? त्यांना काय माहित होणार, एकदा हे गाव सोडलं झालं. दोन चार शब्द जरी गोड बोलावा प्रेमाने. हां मग काय नाही.
बोलते की रे, बोल ना, काय म्हणतोस?
किती फोटो ठेवले माझे बघून बरं.
लय मोठे आहेत रे ते आपले पहिले जुने आठवणीचे फोटो बघ ना, लय मोठे आहेत.
कायचे कितीचे हे आपलं ते.
आठवण येते मला.